वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
हा सर, आता तुम्ही हे उपोषणाला बसले बसले आहात, तर या उपोषणाचा उद्देश काय आहे, तुमच्या मागण्या काय आहे ते सांगा.
आमच्या मागण्या एवढ्याच, महाराष्ट्रामधून ज्या अर्धवेळ स्त्री परिचारिका ज्या महिला आहेत या मागा या महिलांना पगार फार कमी आहेत, तर आम्हाला एवढंच म्हणायचं आहे, समान वेतन समान कायद्यानुसार या महिलांची पगारवाढ झाली पाहिजे आणि या महिलांना कमीत कमी समान वेतन किमान कायद्यानुसार एकवीस हजार रुपये दर महिन्याला यांना पगारवाढ दिली पाहिजे. आणि त्याचबरोबर कोरोना काळामध्ये या महिलांनी दिवस रात्र एक केलं आणि यांतला जो निधी शासनाकडून दिला जातो तो निधी संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांचा निधी गहाळ केला, अशा अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांना निलंबित करण्यात यावं आणि यांचा निधी, यांच्या हक्काचा निधी यांच्या पदरात देण्यात यावा. त्याचबरोबर हे आरोग्य खात्यामध्ये आरोग्य सेवक म्हणून काम करत जरी असले तरी हे देशाची एक सेवा करतात, म्हणून यांना देखील शासनाकडून प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिलेला घरकुल देण्यात यावं अशी मागणी. आणि त्याचबरोबर शासनाच्या ज्या ज्या सवलती आहेत त्याच्यामध्ये आयडेंटिटी कार्ड असेल, गणवेश असेल आणि त्यांना पेन्शन असेल, भाऊबीज असेल, या सगळ्या गोष्टींचा समावेश त्यांनी करून घेण्यात यावं. यांना कुठल्याही गोष्टीपासून वंचित ठेवू नये, कारण की एका बाजूला शासन लाडकी बहीण योजना लागू करतं, आनंदाची बाब आहे, पण एकाच बाजूला या बहिणींना देखील वंचित ठेवलं जातं. आजही महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये आज महिलांना आंदोलन करावं लागतंय, ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. जर एका बाजूला तुम्ही मुलगी बचाव मोहीम राबवतात आणि एका बाजूला या माय मावल्या, आज जर आम्ही जर विचार केला, या आजीचं वय जर केलं तर त्र्याहत्तर त्र्याहत्तर ते चौऱ्याऐंशी वयाची आजीला या ठिकाणी आझाद मैदानाला आंदोलन करण्याची वेळ येते, तर महाराष्ट्र शासन कुठंतरी कुचकामी पडलेलं आहे, महाराष्ट्र शासन कुठंतरी कमी पडलेलं आहे असं तरी आम्हाला वाटतं. आणि आमच्या सगळ्या मायमावल्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी तरी या सरकारने कुठेतरी आमची विनंतीला मान द्यावा. आणि आपण बघतोय की या महिला ज्या आहेत, निम्म्याच्या वरती महिला जर बघितला तर यांची फार हालाकीची व्यवस्था यांची आहेत, एकदम कठीण परिस्थितीतून यांना संघर्ष करावा लागतो. आणि अशा परिस्थितीमध्ये जर यांना आंदोलन करायची वेळ जर येत असेल तर मी म्हणत नाही तुम्ही आमच्याकडे बघा, एकदा तुम्ही या बहिणींचे अश्रू बघा आणि याच्यातून तुम्हाला कळेल की या बहिणींवर किती अन्याय होतो, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
खेडेगावात ग्रामीण भागामध्ये आम्ही काम करत आहे. आठ आठ किलोमीटर रनिंग चालता चालता जीव आमचं थकलेलं आहे. आमचे गुडघे गेले, आमची मुलं बाळं आम्हाला सांभाळत नाही. सरकारने न्याय द्यायलाच पाहिजे. नाही म्हणाल तर आज ह्या महिलामधून मी जर वैकुंठवास जरी झाले तरीसुद्धा सरकारचे डोळे उघडत नाहीत. धाराशिव जिल्ह्यामध्ये आज पाच बायका दगावल्या गेल्या, पार्ट टाईम बायका, काही गाडीवरून दगावल्या, काही विहिरीमध्ये पडून दगावल्या, काय पेमेंट वेळेवर झाला नाही म्हणून दगावल्या. त्याची न्याय ह्या सरकारनं दिलेली नाही, त्यांचे डोळे उघडत नाही. कुण्या वेळात बसलेला असेल सरकार तर आज त्या सरकारापर्यंत मी जाणार आहे.
न्याय मिळालाच पाहिजे.
न्याय मिळालाच पाहिजे.
या सरकारने आमच्या मान मागण्या मान्य केल्याच पाहिजे, कारण आमची महिला पन्नास रुपये महिन्यापासून काम करते, तर आमच्या पन्नास रुपयापासून मुलाबाळांचा काही भागत नाही. आज तीन हजार रुपये देतात, तर बाकीच्या महिला ज्या रिटायर झाल्या आहेत त्या आमच्या मुलं म्हणतात तुम्ही सरकारच्या अगोदर कामं करत होते, तर आता आमच्या घरी कशाला हे करतात. आमची मुलंसुद्धा आम्हाला वागवायला तयार नाही आहे. ते म्हणतात आहे की तू सरकारची एवढी लाडकी होती, तर आता तुझे पैसे गेले कुठे? तुला जर एकीकडे सरकार पंधराशे रुपये, तर तू चार महिने तू शहाण्णव सत्त्याण्णवपासून पन्नास रुपयावर काम करते, तर आता तुझं सरकार गेलं कुठे? आम्ही ते तुला आता म्हातारपणी वागवणार नाही, तरी आमच्या न्यायासाठी सरकारने आम्हाला पेन्शन तोडकं मोडकं का होईना लागू करावं ही आमची इच्छा आहे. आणि आम्हाला एकवीस हजार रुपये मानधन मिळावं महिन्याला, आणि महिन्याच्या महिने पगार व्हावा. आमचा चार चार महिने पगार होत नाही आणि आम्ही पार्ट टाईम काम करत असताना आम्हाला त्याकडनं फुल टाईम काम करतात. आम्ही आठ वाजता जातो ड्युटीला, आमच्या माया बहिणी तिथे खो उपकेंद्र झाडतात, डी एच ओ आल्यानंतर त्यांच्या खुर्च्या टाकतात. आम्हाला I card नसतं तर आम्हाला डायरेक्ट खुर्चीवरून किंवा आम्हाला कामावून बाहेर काढून देतात, कारण आमच्याकडे ओळखपत्रसुद्धा नाही, तरी आम्हाला ओळखपत्र I card देण्यात यावं ही सरकारकडे मागणी.
तुम्ही परमनंट आहे म्हणते, पी एस सीला बोलवून घेतात. उपकेंद्राची भरती केलेली आमची, ग्रामपंचायतमधल्या लोकांना फुल टाइम केलं आणि त्यांची आतापर्यंत फुल टाईममध्ये त्या ज्या पद्धतीने लेवल आहे त्या पद्धतीने त्यांनी करून घेतात. आणि ग्रामपंचायतच्या लोकांच्या नियमाप्रमाणे जर आमची पण आरोग्य खात्यातली त्याच नियमाने जरी फुल टाईमची केलं तरी आमचं पण काम त्यांच्याच हातात आहे म्हणतात. पण त्या सरकारला कळलं की ह्यांचं बी माझ्याकडेच आहे आणि त्यांचं बी माझ्याकडेच आहे. म्हणून आमची एक हात जोडून विनंती आहे, सरकारनं फुल टाईम लवकरात लवकर आम्हाला करून घ्यावं. आता शिपाई भरती ज्या उपकेंद्राला आम्ही पार्ट टाईम भरलेलं आहे, अर्धी वेळ फुल टाईम आहे म्हणून सरकार सांगतो, फुल टायमाची पगार नाही आहे, फक्त तिथं पगार शंभर रुपये देतो. आणि पी एस सीला कॅम्प काढतो, पी एस सीला महिन्यातून एक दोन कॅम्प असतात, आम्ही शंभर रुपये घालून तिथं जायचं, त्यांचा कॅम्प करायचा, आम्ही फुकट काम करायचं. आपल्या पी एस सीचा कॅम्प निघतो, पी एस सीला कॅम्प घेताना आम्हाला पहिला पुढं घालतात अर्धी वेळ स्त्री परिचारिकाला, सगळं आपलं ओझं त्यांच्या खांद्यावर स्त्री परिचारिकांच्या, आणि ते काम थिएटरमध्ये उभारून शिनी आम्हाला करायला लावतात. मग तिथं शिपाई जी नाही, आम्ही विचारतो तुमचा शिपाई कुठं आहे, तर इथं शिपाई नाही. मग आम्हाला भरती करून घ्या ना, फुल टाइम करा ना आम्हाला, आम्ही करतो ना तुमची कामं. आम्ही एमओला सुद्धा बोललोय, आम्ही एमओ सगळे सगळेच बोलतेत, आता सी एच ओ आलेल्या बोलतेत, तुम्हाला वर्षे लोक का परमनंट करून घेत नाहीत? प्रत्येक एमओचं बोलणं आहे, तुम्हाला शेव लवकरात लवकर परमनंट करून घेतलं पाहिजे. तसं आम्हाला ह्या सरकारनं लवकरात लवकर जागा होऊन आम्हाला फुल टाइम करावं, आमची हेच इच्छा आहे.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.